नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6500 कोटी रुपये पुढच्या 2 दिवसामध्ये वाटप केले जाणार आहेत. आणि सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून हा सर्व निधी राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे. आता हा निधी वाटप केला जाणार आहे. आता हा निधी कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी येणार आणि हेक्टरी किती रुपये येणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यात, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर झालेला आहे. 34 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे, ज्याच्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर असेल, नांदेड जिल्हा आहे, बुलढाणा आहे, धाराशिव जिल्हा सुद्धा आहे, त्यानंतर लातूर जिल्हा सुद्धा आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हा निधी जमा होणार आहे. त्यानंतर अमरावती असेल, नाशिक, जळगाव, हिंगोली, यवतमाळ, अकोला, वाशिम, यानंतर सांगली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा, त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर या सर्व राज्यातल्या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये 6500 कोटी रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, आपण पाहतोय राज्य सरकारने अतिवृष्टी अनुदान मंजूर केलं होतं, रब्बीचं अनुदान सुद्धा मंजूर केलं होतं, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं, परंतु 50% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं. शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये यायला पाहिजे होते, परंतु 10,000 रुपये हेक्टरी आले नाही. त्यामुळे उर्वरित अनुदान आता उर्वरित जे आहे 13,500 ते 13,500 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि 6,000 ते 6,500 कोटी रुपये वाटप बाकी आहेत, अशी माहिती आपल्याला कळत आहे. आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून पुरवणी मागण्याद्वारे हा सगळा निधी जो आहे राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये 634 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता, त्याच्यापैकी 400 कोटीपेक्षा जास्त निधी वाटप झालेला आहे आणि उर्वरित जो निधी आहे तो वाटप बाकी आहे, तो सुद्धा वाटप होणार आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 847 कोटी 12 लाख रुपये वाटप झालेले आहेत आणि जवळपास 200 ते 300 कोटी रुपये अद्यापही वाटप बाकी आहेत. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तो निधी वाटप होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 832 कोटी 15 लाख रुपये वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा आता वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 582 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले आहेत, उर्वरित आता वाटप होणार आहेत. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 488 कोटी 94 लाख रुपये वाटप झालेले आहेत. आता उर्वरित निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या 2 दिवसात जमा होणार आहे. पुरवणी मागण्याद्वारे हा सगळा निधी वाटपासाठी मंजुरी दिलेली आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 483 कोटी 27 लाख रुपये हे वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये 448 कोटी 24 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 374 कोटी 19 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 332 कोटी 3 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 320 कोटी 96 लाख रुपये निधी आतापर्यंत वाटप झालेला आहे आणि आता उर्वरित निधी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बाकी जो होता किंवा त्यांना उर्वरित अनुदान बाकी होतं किंवा दुसऱ्या टप्प्यातलं बाकी होतं तर ते वाटप होणार आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये 309 कोटी 80 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये वाटप होणार आहे. जवळपास हिंगोली जिल्ह्यामध्ये 296 कोटी 90 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा आता वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 268 कोटी 87 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 264 कोटी 34 लाख रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 192 कोटी 77 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित सुद्धा वाटप होणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 150 कोटी 88 लाख रुपये वाटप झालेले आहेत. उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 149 कोटी 95 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत. आता उर्वरित सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरणास सुरुवात होणार आहे. पुढचा जिल्हा नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये 117 कोटी 24 लाख रुपये निधी वाटप झालेला आहे आणि आता उर्वरित सुद्धा वाटप होणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 78 कोटी 15 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत. उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 48 कोटी 76 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 48 कोटी 76 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत. उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 20 कोटी 80 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 14 कोटी 81 लाख रुपये आतापर्यंत वाटप झाले आहेत. उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 14 कोटी 58 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेत आणि उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 14 कोटी 42 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित निधीचं वितरण सुद्धा लवकरच केलं जाणार आहे. पुरवणी मागण्यांद्वारे हा सगळा निधी वाटपास मंजुरी दिलेली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 10 कोटी 24 लाख रुपये निधी आतापर्यंत वाटप झालेला आहे आणि आता उर्वरित सुद्धा वाटप होणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 8 कोटी 81 लाख रुपये निधी आतापर्यंत वाटप झालेला आहे आणि आता उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये 8 कोटी 37 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि उर्वरित निधी सुद्धा याच जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 5 कोटी 21 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि उर्वरित निधी सुद्धा याच जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 3 कोटी 72 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत. उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आतापर्यंत 3 कोटी 18 लाख रुपये वाटप झालेले आहेत आणि उर्वरित निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 500 कोटी जवळपास सॉरी 320 कोटी रुपये वाटप झालेले आहेत. उर्वरित निधी सुद्धा वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 420 कोटी रुपये वाटप झालेले आहेत. उर्वरित निधी सुद्धा वाटप होणार आहे. रत्नागिरीमध्ये आतापर्यंत 50 लाख रुपये वाटप झालेले आहेत. म्हणजे हा प्रस्ताव उशिरा गेला होता आणि हे सगळेचे सगळेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपूर्ण पैसे वाटप बाकी आहेत. आणि एकूण अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने 93,94,838 शेतकरी पात्र केले होते. या शेतकऱ्यांना 2 हेक्टर पर्यंत एनडीआरएफच्या निकषानुसार 7,337 कोटी 89 लाख रुपये वाटप झालेले आहेत. आणि उर्वरित जे आहेत रब्बी पेरणीचं अनुदान ते सुद्धा जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये 9,500 कोटी रुपयाचं वाटप केलं होतं. आणि एकूण आतापर्यंतचे एकूण नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदान 14,000 कोटीच्या आसपासचं वाटप झालेले आहेत आणि एकूण 19,000 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. राज्यात सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून पुरवणी मागण्यांद्वारे संपूर्ण निधी मंजूर केलेला आहे. 14,000 कोटी रुपये वाटप झालेले आहेत. 6,000 ते 6,500 कोटी रुपये वाटप बाकी आहेत. आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये हा जो निधी आहे उर्वरित या सर्व राज्यातल्या सर्वच्या सर्व 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उर्वरित 6,000 ते 6,500 कोटी रुपयाचा निधी वाटप होणार आहे, अशी माहिती हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान असेल, एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषानुसार जे सरकारने त्यानुसार जे मंजूर केलं होतं किंवा त्याच्या व्यतिरिक्त हेक्टरी 10,000 रुपये वाढीव अनुदान मंजूर केलं होतं किंवा राज्य सरकारने रब्बी पेरणीचं अनुदान जे मंजूर केलं होतं म्हणजे 18,500 रुपये प्रमाणे, त्याप्रमाणे आता उर्वरित जे पैसे आहेत ते आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडायला लवकरच सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांसाठी पुरवण्या मागण्या मंजूर केल्या होत्या त्या संदर्भातल्या अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानासंदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.